आर्य सत्य म्हणजे काय? चार आर्य सत्य ही बौद्ध तत्त्वज्ञानातील मूलभूत सिद्धांत आहेत, ज्यांना बुद्धांनी जीवनातील दुःख आणि त्यापासून मुक्तीचा मार्ग दाखविण्यासाठी सांगितले. हे चार आर्य सत्य असे आहेत. पहिलं आर्य सत्य म्हणजे दुःखाचे अस्तित्व. जीवनात दुःख आहे, जसे की जन्म, वृद्धत्व, रोग, मृत्यू आणि इच्छित गोष्टी न मिळणे अशा प्रकारचे दुःख जीवनात आहे. म्हणजेच जीवनात दुःख अस्तित्वात आहे. दुसरे आर्य सत्य आहे, दुःखाला कारणे आहेत. दुःखाचे कारण तृष्णा म्हणजेच लालसा आहे, जसे की भोग, काम आणि अस्तित्वाची लालसा, जी अज्ञानातून उद्भवते. तिसरे आर्य सत्य आहे, दुःखाचा निरोध शक्य आहे. दुःखापासून मुक्ती शक्य आहे. आणि चौथे आर्य सत्य आहे, दुःख निरोधाचा मार्ग. दुःखापासून मुक्तीचा मार्ग म्हणजे अष्टांगिक मार्ग, ज्यात सम्यक दृष्टी, संकल्प, वाचा, कर्म, आजीविका, व्यायाम, स्मृती आणि समाधी यांचा समावेश आहे.